ते बघ कसं लाडात आलंय, कसं लाडात आलंय, कसं लाडात आलाय Babdya. हां, लाडात आलंय पोरग Babdya. काय खेळून पंजे फिंजे काळे करून घेतले, ते साफ कधी करणार? अरे ते बघ, ते बघ. ते बघ. थांब जरा, हे बघू दे मला. ते बघ Babdya, ऐ ते बघ, ते बघ. धर. ते बघ कसं मारते पायाने. चट सारी टाकले त्याच्यात. आता काढ बरं, कसं काढतो बघू आपण. ते बघ कसं कसं प्रयत्न करते, इकडून तिकडून. डोक्याने डोक्याने. हां, उलटा होऊन दिसते का बघ, उलट दिसते बघ तुला. हां, ओ बघ उचललं, हेल्मेटच उचललं भाऊने. बघ एक, अजून दोन राहिलेत, अजून दोन राहिलेत. हो, ह्याच्यात अजून दोन आहेत बाब्या. हो हो हो, दिसले का? अजून दोन आहेत. हा काढ, दोन आहेत. आता स्पीड घेईन बघ, घेतलं स्पीड. अयो अरे ओ बाबा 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 बघ. हां, परत एकदा चला. हे महाराणीचे घ्या, पिकअप पिकअप. हां चल. बघ आता मागं पाय लावीन भिंतीला. बघ हे का पडशील माग. अगं तिथंच खेळ की, इकडे काय पळती. ते बघ काय काही नवीनच काहीतरी नाटक असतं इथं. आता तिथं जाऊन खेळायला लागतंय. ते बघ, ते बघ, ते ब्राउनीचं काय चाललंय. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ तिकडून चुकला, दिसला नाही ना.
तुला यायचं नाही खेळायला? अरे शंभो, खेळा नाहीच का? झोपतेस सारखं, बापासारखं झोपतेच. बघ्या, हे बाळा, आता जरा आराम करा, आराम कर. सकाळपासून खेळतोय माहिती का तू? हा, सकाळपासून खेळतोय, सकाळपासून. हा हा.